नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, लग्न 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 सराई आता चालूच आहे आणि माझ्या भाचीचं लग्न होतं. खूप सारे लग्नाचे व्हिडिओ तुम्ही एन्जॉय केले असणार. आणि आज आहे संडे, आज मिस्टरांना सुट्टी पण आहे आणि आता मेचं एंडिंग आहे, आता जून पासून पाऊस सुरू होणार. मी चाललेली आहे राशन भरण्यासाठी. आमच्या इकडे आता नवीनच एक जवळच आहे आमच्या इकडे डोंबिवली वेस्ट मध्ये नवीन आर के बाजार ओपन झालेला आहे मॉल. सो तिकडे जरा होलसेल मध्ये सामान आहे. सो आम्ही सामान भरण्यासाठी चालले. सर म्हटलं चला थोडंसं जाऊन पहिलं सामान भरून येऊया आणि नंतर मग आपल्याला जायचंय कल्याणला. ते पण मी तुम्हाला सांगणार की मी कल्याणला कशासाठी जाणार आहे ते. चला मग व्हिडिओमध्ये तुम्ही बनवून राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. सो फायनली मित्रांनो, मी आलेली आहे डोंबिवली वेस्ट मध्ये असणाऱ्या गावदेवी मंदिराच्या बाजूला आर के बाजार मार्ट मध्ये. तर सो इकडे आल्यानंतर तुम्हाला सर्व प्रकारचा किराणा सामान असतो तो तिकडे अवेलेबल आहे, तुम्ही घेऊ शकता. आणि अगदी नवीनच आता हे मॉल ओपन केलेलं आहे. सो इकडे आल्यानंतर तुम्हाला जे काही पाहिजे त्या सगळ्या वस्तू आहेत, लहान मुलांच्या खाऊपासून ते भांड्यांपर्यंत, कडधान्य, तांदूळ, गहू वगैरे सगळं काही इकडे तुम्हाला मिळेल. अगदी तुम्ही dmart ला जाता त्या प्रकारचाच इकडे मॉल आहे. त्या मॉलमध्ये तुम्ही येऊन घेऊ शकता आणि अगदी होलसेल प्राइस आहे. मी पण इकडे सामान भरत आहे आणि कडधान्याचं तर मला खूप चांगला रेट वाटला, त्यासाठी मी कडधान्य घेत आहे, कारण आता पावसाळ्यासाठी आपण भरून ठेवतो, तुम्हाला माहितीच आहे त्यासाठी. तर तुम्ही पण नक्की या आणि ह्या मॉलला नक्की व्हिजिट करा.
फायनली मित्रांनो, पावसाळ्याचं सामान भरून झालेलं आहे आणि अगदी होलसेल रेट आहे, खूप छान आहे. मॉलमध्ये आता नवीनच ओपन केल्यामुळे जरा स्वस्त आहे, रेट चांगला लावलेला आहे. कडधान्य वगैरे, डाळी वगैरे, साखर तुम्हाला मी दाखवलं. आणि आता मी चाललेले आहे कल्याणमध्ये. तर मित्रांनो, कल्याणला जाण्याचं एवढंच कारण आहे की मंदिरामध्ये आपण बांधतो ना घंटा, ते घंटा घेण्यासाठी मी चालले, कारण तिकडे जरा मार्केटमध्ये चांगला भेटेल, जरा होलसेल आहे रेट, त्यासाठी आहे की मी आता चाललेली आहे बँगलोरला, उडुपीमध्ये माझ्या सासरी जाणार आहे थोड्याच दिवसाने. सो त्यासाठी घंटा घ्यायची आहे, जे आमच्या गावच्या कुलदेवाचं मंदिर आहे ना, त्या मंदिराला घंटा बांधायची आहे साईच्या नावाची, त्यासाठी. सो चला पहिले मी ताईकडे जाणार आहे, थोडं ताईकडे पाणी वगैरे पिणार आणि नंतर मग आपण जाऊया मार्केटला. तर मित्रांनो, ताईकडे गेली, थोडी ताईला भेटली, ताईच्या मुलींना भेटली, कारण ताई माझी कल्याणलाच राहते. आणि आता आपण निघालेलो आहोत शॉपिंग करण्यासाठी. सो आणि आजचं क्लायमेट बघा किती मस्त आहे, मस्त ऊन नसल्यामुळे ना भारी वाटतंय राईड करायला पण आणि फिरायला पण. उन्हातून कसं जरा खूप ऊन लागतं, त्याच्यामुळे थोडा कंटाळा येतो. किती गाडी हलवताय तुम्ही, स्पीड ब्रेकर. सो चला मस्त आता आपण शॉपिंग करणार आहोत.
सो मित्रांनो, मी आलेली आहे कल्याणमधल्या शिवाजी चौकमध्ये असणाऱ्या के डी एम सी भांडी मार्केटमध्ये आणि इकडे खूप मोठ्याचे मोठं भांडी मार्केट आहे, तिकडे मी आलेली आहे. सो चला, इकडेच आपल्याला छान अशी घंटी मिळेल. तर चला आपण पहिले दुकानात जाऊया आणि बघूया, रेट काढूया, घंटी कशी आहे, कोणत्या प्रकारची घंटी घ्यायची आहे. चला, समोर पाहू शकता पूर्ण दुकान आहेत. इकडेच जाऊया पहिलं. दुकानाच्या आतमध्ये आलो आणि घंटी पाहण्यासाठी आम्ही सुरुवात केली.
हा.
ते पाहू शकता पूर्ण पितलेची इकडे देवी देवतांच्या मूर्ती आहेत किंवा जे बाकीचे आपल्याला पूजेमध्ये जे काही सामान लागतं ते सगळं काही इकडे अवेलेबल आहे. सो आम्ही आम्हाला पितलेची घंटी घ्यायची आहे. सो आम्ही इकडे चॉईस करण्यासाठी सुरुवात केली आणि पितलेमध्ये पण खूप सारा फरक असतो, त्यासाठी आम्ही एक दोन दुकानामध्ये गेलो, तिकडे सगळीकडे आम्ही पाहिलं, पण जशी आम्हाला घंटा पाहिजे तशी काही भेटली नाही. शेवटी आम्ही एका दुकानामध्ये एक घंटा चॉईस केली. अशा प्रकारचा आपल्याला घंटा घ्यायचा आहे जो मंदिराला लावतात. हा हा चांगलं काय रेंज आहे?
वो किलो के हिसाब से साढ़े आठ सौ रुपये।
हा, तो पण छान आहे ना. और
और बड़े आए।
सो मित्रांनो, ओम पूजा भंडारमध्येच मी आलेली आहे. बाकीच्या ठिकाणी पण गेलेली, पण काय आपल्याला घंटीचा रेट खूप जास्त आहे आणि काकांकडे आली जरा बऱ्यापैकी चांगला वाटला रिझनेबल रेट ओम पूजा भंडारमध्ये. आणि खूप साऱ्या देवी देवतांचे फोटो पण मूर्त्या आहेत. खूप सारी पितळेची जेवढी तुम्हाला भांडी पाहिजे ना ती सगळी इकडे अवेलेबल आहेत. खूप छान आहे, बघ- पाहू शकता, मस्त मस्त एकदम. अशा प्रकारे तुम्हाला शोपीस जर लावायचे असेल तर अशी गाय आणि वासरू तुम्ही घेऊ शकता. सो आम्ही इकडे घंटा चॉईस केलेला आहे जो मंदिराला बांधण्यासारखा आणि बोलतात ना आम्हाला परवडणार त्याप्रमाणे आम्ही देवबाप्पाला घेतलेला आहे. तर इकडे नाव टाकत आहेत घंटीवरी साईचा, साईचं नाव टाकून आपल्याला घंटा बांधायचा आहे त्यासाठी. सो, छोटा पण नाही मोठा पण नाही, मंदिराला आमच्या शोभेल असं आहे, एकदम मीडियम साईजचा, साईचं नाव टाकून. सो मित्रांनो इकडे बघा सूप आणि टोपली वगैरे पण आहेत.
तर मित्रांनो, आता घंटा घेऊन झालेला आहे आणि खूप म्हणजे खूप ढग भरून आलेले आहेत. असं वाटतं की आताच पाऊस पडणार. तर मिस्टर बोलले चल जास्त काही फिरायचं नाहीये, जे काय घ्यायचं आहे आपण नंतर घेऊया, अजून आम्हाला दहा दिवस आहेत जाण्यासाठी. तर चल म्हटलं पटापट घरी जाऊया.
पाहू शकता मित्रांनो, ढग बघा कसे भरलेले आहेत, पूर्ण अंधार केलेला आहे पावसाने. सो फायनल मित्रांनो, मी आता घरी आलेली आहे आणि ढग पूर्ण भरलेत. असं वाटत की खरोखर खूप मोठा पाऊस येईल. पाऊस काय आलेला नाहीये, आरामात मी घरी पोहोचलेली आहे. आणि आज सकाळी आपण गेलो होतो आर के मॉलमध्ये. मॉल सारखंच एक dmart सारखंच आहे तिकडे. अगदी जे आपण किराणा सामान भरतो तो अगदी होलसेल रेटमध्ये, कडधान्य, डाळी वगैरे, साखर अगदी होलसेल रेट आहे. सो तुम्ही इथे पावसाळ्यासाठी भरू शकता इकडे येऊन. आणि नंतर मग कल्याणला गेलो, थोडंसं ताईला भेटली. नंतर मग मी गेली ते घंटा आणण्यासाठी, जे आपल्याला सासरच्या मंदिराला बांधायचं आहे कुलदेवताच्या. आणि साई ना मित्रांनो नवसाचा आहे. सो बोलतात ना, साई खूप चिडचिड आहे, कधी कधी खूप त्रास देतो. त्यासाठी आपल्या मुलांच्या ना सुखसोयीसाठी सगळं काही करावं लागतं नाही का. आपल्या जेवढं त्यांच्या सुखासाठी करणं शक्य आहे ना तेवढं आपल्याला करावं लागतं. त्यासाठी एक घंटा बांधायचा आहे देवाच्या मंदिराला. हा एक रविवार आणि अजून आठ दिवस लागतील, नंतर मंगळवारी तर आम्ही जाणार. म्हणजे अजून आठ ते दहा दिवस आहेत आम्हाला जाण्यासाठी. आणि तुम्हाला माहिती आहे गावाला जर जायचं असेल तर खूप सारी तयारी करायची असते. हा एकच संडे भेटलेला आहे आम्हाला आणि अजून एक पुढचा संडे भेटणार आहे, नंतर मग आम्ही गावी जाणार. सो म्हटलं चला या संडेला आपण आणून ठेवूया. अजून खूप काही सामान वगैरे छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या आहेत त्या घेऊया, अधून मधून मी घेईन, कारण साईच्या पप्पा तर जॉबला असणार त्यासाठी. तर हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन ऑल करा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा अशा एका नवीन ब्लॉग स्वतःपर्यंत. तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, tata, bye bye.